आज आपण पाहणार आहोत राशन कार्डविषयी. राशन कार्ड धारकांकरिता अतिशय चांगली update या ठिकाणी आलेली आहे. तुम्ही जर राशन कार्ड धारक आहात तर तुमच्या राशन कार्डची eKYC झालेली असेल किंवा अद्याप जर तुम्ही केलेली नाही राशन कार्डची eKYC तर लगेचच करून घ्यायची आहे, कारण सरकारने राशन कार्ड धारकांकरिता अतिशय चांगली संधी या ठिकाणी दिलेली आहे. 31 डिसेंबरच्या नंतर ज्या राशन कार्ड धारकांची राशन कार्डची eKYC झालेली नसेल त्यांचे राशन कार्डवर मिळणारे धान्य थांबविण्यात येऊ शकते. म्हणून सरकारने राशन कार्ड धारकांकरिता पुन्हा एक चांगली संधी दिलेली आहे आणि eKYC करण्याकरिता तारीख वाढवून या ठिकाणी देण्यात आलेली आहे. 31 डिसेंबर 2024च्या आत राशन कार्डची eKYC तात्काळ करून घ्यायची आहे, तरच तुमच्या राशन कार्डवर मिळणारा लाभ सुरू राहील, अन्यथा तुमच्या राशन कार्डवर मिळणारा लाभ हे थांबविण्यात येऊ शकते. आणि हे सर्व काही पाहण्याकरिता तुम्ही हे सर्व काही घरबसल्या पाहू शकता. तुमच्या राशन कार्डची eKYC झालेली आहे की नाही तुमच्या मोबाईलवर तुम्ही तुमचे राशन कार्ड डाउनलोड करू शकता आणि हे सर्व काही राशन कार्ड धारकांना पाहता यावा याकरिता सरकारने मेरा राशन 2.0 ॲप सुरू केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण आपले राशन कार्ड कोणत्या प्रकारे ऑनलाईन डाउनलोड करू शकतो, हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही जर राशन कार्ड धारक आहात तर तुम्हाला ही माहिती असणे अत्यंत गरजेचे आहे. तर सर्व काही पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या चॅनलवर राशन कार्डविषयी येणारी प्रत्येक नवीन update नेहमी तुम्हाला मिळत असते. पुढेही तुम्हाला येणारी नवीन update मिळत राहावी याकरिता लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. माहिती सर्वांना मिळाली पाहिजे याकरिता व्हिडिओला नक्की शेअर करत जा. तर पहा, आता या ठिकाणी आपण मोबाईल स्क्रीनवर पाहू आपले Rashan card kase डाउनलोड करायचे. तर पहा, या ठिकाणी आपल्याला मेरा राशन 2.0 ॲप ओपन करायचं आहे. तर आपण याच्यावर क्लिक करू. पहा, इथं ॲप ओपन होत आहे. आता या ठिकाणी MPIN verification, enter your personal 4 digit code for verification. या ठिकाणी तुम्हाला आपल्या आधार कार्डचे शेवटचे 4 अंक टाकायचे आहे. तर आपण या ठिकाणी 4 अंक टाकू यामध्ये आणि याला ओपन करू. व्हेरीफायवर क्लिक करायचे आहे. पहा, व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर ॲप ओपन झालेला आहे. इथं मोबाईलची लोकेशन ऑन करून द्यायची आहे.
मोबाईलची लोकेशन आपण ऑन केलेली आहे. तर पहा, या ठिकाणी ॲप ओपन झालेलं आहे. इथं पूर्ण update दिलेले आहे. पहा, तुमच्या घरातील जर कोणाचे मोबाईल नंबर जोडलेले नसेल तर समोर वरच पेंडिंग मोबाईल update असं लिहून येईल, हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्याच्यानंतर मॅनेज फॅमिली डिटेल हा ऑप्शन येईल. इथं तुम्ही आपल्या कुटुंबाची सर्व सदस्यांची डिटेल पाहू शकता. कोणाची KYC झालेली आहे, कोणाची नाही झालेली आहे, हे सर्व काही या ऑप्शनमध्ये तुम्हाला पाहता येणार आहे. तर पहा, इथून तुम्हाला राशन कार्ड डाउनलोड करता येणार आहे. तुमचे राशन कार्ड ज्याच्या नावावर असेल त्याचे नाव इथं वर लिहिलेले आहे, हेड ऑफ फॅमिली. कुटुंबातील सर्व सदस्यांची नावे जर तुम्हाला पाहायची आहे तर याच्यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण क्लिक केला, पहा बॅकसाईडचा पेज हे ओपन झालेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कुटुंबातील सर्व सदस्यांची नावे याच्यावर लिहिलेली आहे. तुमच्या राशन कार्डवर जितके सदस्य असतील नोंदविलेले त्या सर्व सदस्यांची नावे यावर लिहिलेली तुम्हाला दिसतील. तर या ठिकाणाहून तुम्ही हे राशन कार्ड पहा आणि इथून तुम्ही ऑनलाईन डाउनलोड याला करू शकता. इथं डाउनलोडचा ऑप्शन दिलेला आहे, याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा राशन कार्ड ऑनलाईन डाउनलोड होऊन जाईल. तर आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की मेरा राशन 2.0 ॲप ओपन करायचं आहे आणि या ॲपवरूनच तुम्हाला आपले राशन कार्ड डाउनलोड करता येते आणि आपल्या राशन कार्डवर मिळणारा पूर्ण लाभ आपल्याला मेरा राशन 2.0 ॲपवर पाहता येते. तर ही होती माहिती. अशीच माहिती पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच राशन कार्डविषयी येणारी नवीन update लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.